भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास खासदार प्रणिती शिंदे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. देशाची वाटचाल हिटलरशाहीकडे तर भाजपचा संविधान बदलण्याचं षडयंत्र आहे, पण जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत संविधान बदलू देणार नाही, असं परखड मत खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त करीत सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिली, पण भाजपला लोकशाही मान्य नाही. त्यांचे विचार बाबासाहेबांच्या विरोधात आहेत. नेहमीच संविधानाचा आणि बाबासाहेबांचा तिरस्कार करतात. 400 पार नारा त्यांनी संविधान बदलण्यासाठीच दिला होता, पण त्यांचे षडयंत्र उघडे पडले. लोकांचे अधिकार हिसकावून घेतले जात आहेत. देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे सुरू आहे. संविधान बोलण्याचा घाट घातला जातोय, पण जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत संविधान बदलू शकत नाही, असा ठाम विश्वास खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केला.
आज 14 एप्रिल बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. आज दरवर्षीप्रमाणे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांचा आशीर्वाद घेऊन फुलांचा हार अर्पण करून आज आम्ही पुन्हा एकदा संकल्प घेतला आहे की या देशामधली लोकशाही जी बाबासाहेबांनी आपल्याला दिली संविधानाच्या माध्यमातून, संविधानाचे शिल्पकार, लोकशाहीचे शिल्पकार बाबासाहेब, पुन्हा एकदा जर खरी श्रद्धांजली त्यांना व्हायची असेल तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर ही जबाबदारी आहे, खूप मोठी जबाबदारी आहे की आपण ही लोकशाही आणि संविधान वाचवायला पाहिजे. जेव्हा सत्ताधारी जे आहेत ते त्यांचे विचार बाबासाहेबांच्या विरोधात आहे, जेव्हा त्यांचे गृहमंत्री म्हणतात की संविधान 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 ये फॅशन बन गया है, म्हणजे एवढ्या अशा पद्धतीत ते संविधान आणि बाबासाहेबांचा तिरस्कार जर करत असतील तर आज काँग्रेस पक्षावर आणि बाबासाहेबांच्या लोकशाही आणि संविधानावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक देशातल्या व्यक्तीची जबाबदारी आहे की आपण ही लोकशाहीची चळवळ, लोकशाहीची चा जो दीप आहे तो जिवंत ठेवला पाहिजे, अखंड ठेवला पाहिजे. आणि संविधानाला आपण या भाजपला, जो भाजपनी जेव्हा 400 पारचा नारा दिला होता तेव्हा कोणाला माहिती होतं, कोणाला वाटलं होतं की तो संविधान बदलण्यासाठी तो नारा दिला होता, पण ही त्यांची जी कांड होतं ते लवकरच उघड पडलं. पण जोपर्यंत काँग्रेस आहे, जोपर्यंत ह्या देशातला प्रत्येक माणूस जो बाबासाहेबांना वर विश्वास ठेवतो, बाबासाहेबांना मानतोय, संविधानावर विश्वास ठेवतो, जोपर्यंत तो विचार जिवंत आहे तोपर्यंत आम्ही संविधानाला हात हात काय बोट पण लावू देणार नाही. हा दृढ संकल्प आज आम्ही या ठिकाणी घेतोय. बाबासाहेब हे सगळ्यांसाठी होते, फक्त आपल्या देशात नाही, हे जगासाठी होते.
माजी महापौर संजय हेमगड्डी, सुशीला आबुटे, आरिफ शेख, माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे, शिवा बाटलीवाला, माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, मनोज यलगुलवार, मधुकर आठवले, एन.के. क्षीरसागर, रॉकी बंगाळे, बसवराज मेत्रे, अंबादास गुत्तीकोंडा, भीमाशंकर टेकाळे, हेमाताई चिंचोळकर, तिरुपती परकीपंडला, हारून शेख, सागर उबाळे, संजय गायकवाड, संघमित्रा चौधरी, मीरा घटकांबळे, शुभांगी लिंगराज, परशुराम सतारेवाले, राजेश झंपले, बंटी चंदनशिवे, सुशीलकुमार मेत्रे, सायमन गट्टू, अनुपम शहा, वीणा देवकते, करीमनुस्सा बागवान, नागेश मेत्रे, मुमताज तांबोळी, ज्योती गायकवाड, पूजा चव्हाण, छाया हिरवटे, अनिता भालेराव, प्रियांका गुंडला, चंद्रकला निजमल्लू, रफिक रामपुरे, बाबाभाई शेख, चंद्रकांत टिक्के, जितू वाडेकर, मीना गायकवाड, शाहू सलगर, अश्विनी सोलापुरे, महेंद्र शिंदे, सुनंदा साबळे, पुष्पा तळवे, स्नेहल शिंदे, सायना पठाण, संविधान आठवले, अभिलाष अच्चुगटला, धनलक्ष्मी देशमाने, सुनील रोडगे, अकबर शेख यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.